हा इनिस्फ्रीचा मिनी पॅक मी आणला आहे फेस मास्कचा. व्होल्कॅनो मास्क हा त्यांचा एकदम असा ग्रेइश ब्लूइश ग्रे आहे. ॲक्च्युली कलर नीट दिसत नाही आहे कॅमेऱ्यावर, पण स्टील मी हा असा सिलिकॉनचा स्पॅच्युला घेतला आहे फेस मास्क लावायला, कारण पटापटा पसरतं आणि छान एरिया कव्हर होतो. पण हाताने लावायलाही काहीच हरकत नाही. ह्याची कन्सिस्टन्सी अगदी क्रीमी आहे, पटापटा पसरला, म्हणजे अगदी काहीच त्रास नाही झाला आणि लावल्या लावल्या कुठे आग होतीये किंवा असंही काही झालं नाही. इव्हन थोडंसं कूलिंग सेन्सेशनच आलं हा लावताना. ह्याच्यामध्ये थोडेसे असे ग्लिटरी पार्टिकल्स आहेत, मे बी ते कॅमेऱ्यावर दिसत नाही आहेत, पण असं थोडंसं ग्लिटरसारखं आहे त्याच्यामध्ये. त्यांनी जो volcano clay मास्क असं नाव दिलं आहे, मे बी त्याच्याप्रमाणे ते असेल. तर हा असा मास्क आहे. आम्ही छान पंधरा मिनटं ठेवला, वाळू दिला आणि आता नुसत्या पाणी थोडंसं लावून मी त्याला एक्सफोलिएट करणार आहे. तर माझ्याकडे जो स्पॅच्युला आहे त्याच्या मागच्या बाजूला असं थोडंसं एक्सफोलिएटिंग हेड आहे, त्यांनी छान एक्सफोलिएट करायचं फेस मास्क धुवायच्या आधी. त्याच्यामुळे अजून जास्त क्लिन्झिंग होतं आणि पोर्स अजून छान क्लीन होतात. आणि पंधरा मिनटं ठेवल्याने जे टॉक्सिन्स असतात तेही या फेस मास्कमध्ये असे ॲब्झॉर्ब होतात. आणि आता साधारण आपल्या नेहमीच्या नॉर्मल टेम्परेचरच्या पाण्याने धुवून घेतला चेहरा आणि धुवून घेतल्यावर अगदी हलकेच पुसला, असं खूप पुसला असं नाही करायचं आणि थोडंसं हायड्रेटिंग मॉइश्चरायझर लावायचं. तर हा माझा आफ्टरचा फेस आहे आणि मला ॲक्च्युली खूप छान वाटत आहे. एकदम स्किन स्मूथ झाली आहे. नाकाच्या आजूबाजूला जिथे पोर्स असतात ती.
इनिस्फ्रीचा व्होल्कॅनो फेस पॅक मला माहिती आहे, I will buy it again and again and again and again, कारण ह्याच्यानंतर माझे मलाच पोर खूप क्लीन आणि स्किन एकदम स्मूथ वाटली. Not just for the day, दोन तीन दिवस हा वापरल्यानंतर मला असं जाणवत होतं की मला स्किनवर मेकअप प्रोडक्ट्स किंवा फार काही लावायची गरजच नाही आहे, कारण स्किन स्वतःच आतून एकदम ब्राईट अँड ग्लो किंवा जे इनर तेज असतं ना ते ॲक्च्युली त्यांनी आलं. त्याच्यामुळे मला हा फेस पॅक सगळ्यात जास्त आवडला आणि हा एकदम हाय एंडही नाही आहे, म्हणजे एकदम एक्सपेन्सिव्हही नाही आहे आणि एकदम साधाही नाही आहे. तर हा असा मिडल रेंजचा फेस पॅक आहे. सो आणि सगळ्यात रिझल्टही याचे सगळ्यात चांगले आहेत. सो हा माझा सगळ्यात आवडता फेस पॅक आहे या तिन्हीमधला.
फॉक्सटेलचा हा पर्पल मास्क कलर एकदम प्रिटी आहे आणि खूप साऱ्या इन्फ्लुएन्सर्सनी आणि ॲक्ट्रेस ॲक्ट्रेसेसनी तो वापरून खूप तो व्हायरल गेलेला आहे. तर तो मी आता ट्राय करते. आधीचे ज दोन फेस पॅक ट्राय केले त्याच्यापेक्षा ह्याची कन्सिस्टन्सी क्रीमी आणि थोडासा चिकटपणा, म्हणजे आधीचे दोन जे होते ते अजिबातच चिकट नव्हते. ह्याला थोडासा फ्रॅग्रन्सही आहे, जो आधीच्या दोन फेस पॅक्सना नव्हता. आधीचे दोन फेस पॅक्स जसे ट्राय केले तसाच हा अगदी सेम स्पॅच्युलानी व्यवस्थित फेस आधी क्लीन करून असा लावलेला आहे. पण तरी माझे एक्सप्रेशन्स थोडे चेंज होताना दिसतील, कारण लगेच त्यांनी लावल्या लावल्या मला चांगलीच आग व्हायला लागली चेहऱ्याची आणि अगदी जाणवायला लागलं की बास, आपण नको लावायला पुढे असं झालं. पण मला हा फेस पॅक ट्राय करायचा होता, पहिल्यांदाच लावत होते, म्हणून मी म्हणलं की जस्ट ट्राय करून बघूया, जर आग जास्तीच झाली तर धुवून टाकेन. पण दोन तीन मिनटासाठी चांगलीच चेहऱ्याची आग झाली, पण त्याच्यानंतर it was okay, म्हणून मी तो ठेवला शेवटी पंधरा मिनटं असा. आणि मग पाण्याने हे करून थोडा नेहमीसारखं एक्सफोलिएट केलं थोडंसं पाणी लावून आणि मग एक्सफोलिएशन छान झाल्यानंतर तो मी धुवून टाकला. धुवायला वगैरे अगदी तिन्ही फेस मास्क अगदी इझिली निघून आले, कुणालाच काही त्रास नाही झाला. आणि त्याच्यानंतरचा हा चेहरा असा आहे. चेहऱ्यावरती ग्लो आहे, छान दिसतोय, पण चेहरा अगदी ड्राय झाला आहे.
वॉश हा खूपच व्हायरल गेलेला आहे, पण हा मी परत बाय करीन का, I am not sure, maybe करणार नाही. कारण पहिलं तर स्किन थोडीशी ड्राय वाटली धुतल्यानंतर, जे मला पहिल्या दोन फेस पॅकनी अजिबात वाटली नव्हती. तर फेस पॅक नंतरचा जो ड्रायनेस आहे तोच काढायला मला एक दिवस गेला फॉक्सटेलचं जेव्हा मी वापरलं तेव्हा. पण ते सोडलं तर पोर क्लिनिंग, ग्लो आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण मेन जर ते माझ्या मॉइश्चर, माझं हायड्रेशन जर चेहऱ्याचं काढून घेत असेल तर मला हा फेस पॅक नाही आवडला. सो मी हा परत नक्की नाही घेणार.